राहिलं जेवाय न्यायचं, पण आपलं बजेट आपण बसवायचं आता.
बसवा बसवा, तुम्ही तुमचं बजेट बसवा, मी माझं बजेट उद्या बसवणार आहे.
कसं बसवते बघतोच मी बी.
बघ, तुम्हाला उद्या दावतीच कसा बजेट बसवायचा ते.
कशी तू बसवते बघतोच मी पण.
हा, तुम्हाला सांगतीच कसं आहे ते.
हा, लय झालं तुझं आता.
काय झालं लय?
नाकापेक्षा मोती लय जड झाला तुला.
कुठं एक मोती तर आणला का, हाणला का तोंडावर आमच्या? लागला सांगायला.
कशा पाय हाणू तोंडाव तुझ्या? हा,
कधी काय मागितलंय आणि कधी काय दिलं.
लागली काय पुनव पुनव करायला बेतला.
काय एक तुलाच पेटणार काय तवा.
आणा जावा, येईल लिटरभर राखेल जावा.
राखेल आपलं ठेवलंय आता.
मग काय आणता?
डिझेल आहे ना, पेट्रोल आणा.
गाडी पण गेली दुधाला, नाही दिलाच तर लिटरभर पेट्रोल काढून.
काय स्पोर्ट करायचा का इथं?
मग ते आता कुशल डिझेल आणा नाही पेट्रोल आणा म्हणजे.
एक तर चूल पेटणार नाही, काय म्हणते नाही तसं कामाचं काम काय मागला हट नाही रोजचा दिवस येईल ते सारखं.
का माझं
ते काय मजा वाटती बसून शिना लय बोलायला. आ चूल पेट नाही एक तर.
काय तुम्हाला चुली पेटवा येते त्या? पहिल्या बाया तसल्या गारट्यात आणि सगळ्यात चुली पेटवत होत्या. आ
पेटवू द्या. पहिल्या बायाला या भावाच्या होत्या होय, आताची नाही त्या.
आताच्या बायांना या भावच नाही बघा.
काढते तर कवाचं तर नको टोमणं हाणत बसते तर तुम्हाला काय येईल करणारा कळतं या.
तर मित्रांनो आता हे बघा, सकाळी केला वांग्या चपात्याचा बेत. आता काय झालंय, चुलीवर स्वयंपाक करायचा, चुलीवरले स्वयंपाक जरा चव देतोय आहे का नाही?
चुलीवरलं नाही तर मग कशावरलं खायचं?
एवढाच ताप होतोय, जरा भांडे घासावं लागते ते, दुसरं काय.
घासा घेऊन द्यापासून कळतंय मग.
हा, हे बाया असले असते ते बघा, एकदमच वाव करून येते ते.
वाव करून नवीन वर्षात नीट बोलला तर बरं आहे, नाही तर काय खरं नाही तुमचं. कसं नाही तुम्हाला रोज स्वयंपाक करून घालून मला वैताग आला.
हं,
न्या एखाद दिवशी कुठं तर बाहेर जेवा ठेवायला आम्हाला. खाऊ द्या एखाद दिवशी आयत.
चला की नेतो, चला की नेतो,
चला की नेतो नुसतं म्हणते तर नेतो नेतो.
उरक चल नेतो.
कुठं नेता आणि लेकरं
का करायचं लेकरांना बी नेतो, चल.
का खांद्यावर नेता का आम्हाला? चल चल चालू केलं या.
सोडा की एक एक गैन घ्या, चला.
का गायवर बसून जायचं आहे का?
हा,
हा या असलं बोलायचं.
आता आपल्यात काय मित्रांनो हल्ले नाही बरं का.
होय होय, पुढचं बोलला तरी बघितलं काय?
हां,
बघितलं का काय?
<laughs> आपण जाते न कोळ्या जाय.
आपलं बोलायला ना ग बसा, गिळती गिळू द्या.
हा, काय गिळते
कोळ्याचा हाय माहित आहे की मला सांगायला लागलाय. इटली चुला आता पुढं.
तर थोडं पुढं बघूया.
हा
तुला काय थोडं म्हणजे काय ऐकू आलं?
पुढं
ए काय आपली कढई ताट किटली आणि ते काकत काय मारले?
काय मारलं दिसना काय?
अजून जाऱ्या पण आलाय बघा. आता काय बेत व्हायचंय कोणास ठाऊक.
आणून देत असल्याने एक एक आणले की सगळं गोळा करून शिना.
काय गोळा करून घेऊन येते, आम्ही आणून ठेवतोय म्हणून घरात नाही तर बाहेर घेऊन येते.
अयो, कोणी आणतंय?
मी आणलेलं आहे ते,
तुम्ही आणलं काय? मग नका का ऐकतं तुम्हाला आणलेलं करून घालायला तोडून द्यायला नका का?
तेवढं बी होत नाही मग तुला होतंय काय?
काय होत नाही मला.
हा,
यार पण नाही लय आता ह्या किटलीत. आज झालं एवढंच.
लय नाही म्हणल्यावर लय वतूच नको, पळी बरंच वत की.
नाहीच लय वतलं, थोडंच वतलं या.
हा.
बघा तुम्ही जवळ येऊन किती वतलं या, दिसत नसलं तर.
हे काय दिसतंय हे?
ती उई.
अर्धा किलो तेल वतलंय आणि सकाळच्या वांग्या भाजीला पाव किलो तेल वतलं की.
कुठं नाही पुढा पण मला ही. कुठं पुढा पण तुमच्या चिवाट आहे व कुठं नाही.
आणलाय मी म्हणल्यावर माझ्यासारखाच राहणार आहे.
किती जोर लावला मी ह्याला, हो का? बोट दुईकडे दोन घालून वडती पण ही फाट नाही की कागद.
तर मित्रांनो, ही आहे इथं नाचणी पापड बरं का, आणलं होतं तेवढंच आपलं चव देते मस्तपैकी.
हा. मस्तपैकी ना लय भारी लागते ते. म्हणून ना आता जरा कटाळा आलाय, मग कटाळा घालवण्यासाठी आणि थोडीशी भूक लागली आहे, ती भूक संपवण्यासाठी ती तळायचं.
थोडीशी भूक संपवण्यासाठी होय.
हा.
मग थोडीशी भूक संपवायला एक नंबर रामबाण उपाय आहे बघा.
काय काय काय?
मिरची तेलात टाकायची, तळायची, मीठ लावायचं, खायची. भूक त्यानं कंट्रोलच झाली पाहिजे, भूकच लागत नाही.
मग डेमो तुमच्यापासून चालू करूया आपण.
ते आम्हाला तर माहीत आहे.
आ?
<coughs> तुम्हाला भूक लागली म्हणून तुम्हाला ते डेमो सांगतोय.
आम्हाला कशाला डेमो सांगताय तुम्ही?
सॅम्पल.
सॅम्पल.
आणि इकडे बघा ताई साहेब बसले ते वाट बघत, आता बसती का मग बसती आहे का नाही? कसं हसाय चालू आहे नुसतं. <laughs>
अगं बया, चांगलं जमतंय की. <laughs> औ, चांगलं का हसाय येतंय.
काय त्याला कडं ना बघा, वतलंय बी दोन पळ्या.
कडत कडत कसं नाही कडलं की.
कुठं कडलं ते टाकलेलं आताशी लागलंय चुरचूर फारफूर करायला.
फारफूर करताय का चुरचूर करताय?
आवाज काय येणार ऐकू अजून.
काय हो का? काय का
आत्ताशी थोडस झालंय बघा.
पोरं येस तर शिना कडाई गच्च भरून ते ताट गच्च भरून शिना ठेवती तळून शिना.
नाही नाही, कडेच गच भर हाय असा पुढाच होत कडत आणि ठेव गच भरून.
तुमच्या सुखादुखात हाय मी, एवढं लक्षात ठेवा काय.
आज बघा जाळ कसा ढणक्याबाद चालू आहे.
विषय कसा बदलला बघितलं का? कसं लय हुशार आहे ती ही, ह्यांचा नाद करून कोणी सुद्धा लय हुशार माणसं आहे ती ही.
कशाचा विषय बदलला?
हा, कसं लगे विषय बदलला?
कशाचा?
एक एक मागितली ती वस्तू देणं झालं नाही, एक वस्तू मागितली होती नवीन वर्षात द्या तर मन कशाची अपेक्षा करायची नसते. जी खरं प्रेम करते बायकोवर ती अपेक्षा कशाची करत नसते. ते असलं बोलूनच आपल्याला गप करते ती.
हे काय 5 मिनिटाला तू म्हणशील मला ही घेऊन द्या ती घेऊन द्या, पैसा आणून दिले तर वय तुझ्या बानं माझ्या पैसे ठेवले ठेवले तर तुला लगेच घेऊन दे.
कशाला असल्यांकडं अपेक्षा पण करू कशाची अपेक्षा पाहिजे बोलायला.
हा कशाचीच पटलं पाहिजे म्हणजे.
एक वस्तू मागितली होती, देणं झालं नाही. ती पण थोडीच मागितली होती, लय पण नाही, ती सुद्धा देणं झालं नाही. कशाला लय डाका हाणताय आणि बोलताय का?
मित्रांनो, तुम्हाला सांगतोय ना, थोडीच वस्तू मागली होती, थोडी म्हणजे 1 ग्राम मनी तेवढी घ्या म्हणली होती. एकदम किरकोळ वस्तू आहे बघा ती, माझ्यानं काही होत नाही. आणि मोठे ह्याच्यापेक्षा वस्तू म्हणलं तर मग काय तर ऍडजस्ट करीन.
तुम्हाला ह्यात म्हणलं होतं अर्धा ग्राम मनी घ्या, एक पण राहून द्या, अर्धा ग्राम मनी घ्या म्हणलं होतं फक्त.
दे मग पैसे तुझ्याकडे राहिले तेवढे दे की.
कुठं माझ्याकडे? तुम्ही दिलं तर काय ठेवायला मला?
मध्ये चोरून घेतलेलं कुठं आहे ते?
चोरून तुम्ही नेलंय की परत.
काय नाही, मला तो नेहमीच अर्ध पैसे दिले, ते बाकीचं दे.
निम्याचा अर्ध दिला. असलं बोलू नका बघा.
ते सगळं मग तुला आणतो, त्यात काय येईल तेवढं घेतो.
काय आणत नसता तुम्ही तुम्ही काय करत नसता, काय आणत नसता. खरं सांगायचं म्हणजे पायाला चप्पल सुद्धा नाही माझ्या तुटली या. ती चप्पल सुद्धा आणली नाही.
कशा पाय आणू मी?
नका आणू.
केस चापचून पैसे तू घ्यायचे आणि परत मला आणाय सांगायचे.
नका आणू, राहू द्या. आणवानी फिरते की मी.
हा?
काटा तेवढं काढा तुम्ही घुसलेलं पायात माझ्या.
काय नाही, दुसरं काटा आणतो दोन चार.
दोन चार.
चिलारीज फिलारीज बघून सराट फिराट.
जाऊ द्या मित्रांनो, मी पण कुणाकडे अपेक्षा करते या? अपेक्षाच करायच्या नाही त्या. हाय असं राहायचं, कोणाला काय मागायचं नाही. आपल्या हिमतीवर, आपल्या ताकदीवर आपल्या आपण करायचं. मला नाही करा ध्यान.
जावा, करा जावा. करा जावा.
करती करतीच तुम्ही नाही लागायला सांगायला.
हा, निघा निघा, आताच जाऊन कर जा, जा.
आता काय माझ्या
जा जा, आताच थांबू नको.
आता लगेच काय?
लगी लगेच जा.
दुकान माझ्या पप्पाच आहे काय? हा.
बापाच असेल, पप्पाच नसेल.
कधी काय मागितलं आणि दिलं आणि घेतलं हाय काय आयुष्यात? कधी कधी झालंय का? होय?
कधी झालं नाही.
नुसती प्याय झाली म्हणजे झाली, दुसरं काय नगर.
अरा रा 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 रा, हाणला का शालूत जोडा?
जोडा तुम्हाला हाणावंच लागतोय, त्याशिवाय सुधरत नाही तुम्ही.
मग आता तुम्हाला लगा इसका दाखवावा लागतोय.
इसका दाखवताय कधी इसका तुम्ही?
आता 31 उद्याच तारीख आहे. उद्या ह्यांना राहिलं जेवाय न्यायचं, पण आपलं बजेट आपण बसवायचं आता.
बसवा बसवा, तुम्ही तुमचं बजेट बसवा, मी माझं बजेट उद्या बसवणार आहे.
कसं बसवते बघतोच मी बी.
बघ, तुम्हाला उद्या धावतीच कसा बजेट बसवायचा.
कशी तू बसवते बघतोच मी पण.
हा. तुम्हाला सांगतीच कसं आहे ते.
हा. लय झालं तुझं आता.
काय झालं लय?
नाकापेक्षा मोती लय जड झाला तुला.
कुठं एक मोती तर आणला का, हाणला का तोंडावर आमच्या? लागला सांगायला.
कशा पाय हाणू तोंडाव तुझ्या? हा.
कधी काय मागितलंय, कधी काय दिलंय?
लागली काय फोन फोन करायला?